निवडणुकीचा निकाल पाहून मी भारावून गेलो आहे एक अपक्ष उमेदवार वसंतदादांचा नातू लढतोय म्हणून जी साथ मिळाली आहे ती अद्भुत होती आणि एक अडचणी आल्या तरी जिल्ह्यातील जनता माझ्या पाठीशी खंबीर उभी राहिली त्यांचा आभारी आहे यापुढे जनतेच्या सेवेसाठी मी सदैव काम करेन अशी ग्वाही अपक्ष विजय उमेदवार विशाल पाटील यांनी दिले मोठ्या मताधिक्याने संजय काका पाटील यांचा पराभव केल्यानंतर विशाल पाटील हे पत्रकारांशी बोलत होते सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आज मतमोजणी पार पडली मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून विशाल पाटील यांनी मोठे मताधिक्य घेत आघाडी घेतली होती शेवटच्या फेरीत फेरी असेल हे मताधिक्या कायम राहिले शेवटच्या फेरी असेल विशाल पाटील यांचे मताधिक्याचे हे एक लाखाहून अधिक होते विशाल पाटील हे विजयी होत असताना कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला विजयाची घोषणा करताना याबाबत विशाल पाटील म्हणाले या, या निवडणुकीत प्रत्येक गोष्टीला अडचणीत आणण्याचं काम भाजपने केलं चिन्ह चोरलं वेगवेगळी आमिषे दाखवली पैशाचा बेफाम वापर केला सगळं करूनसुद्धा माझा आज विजय झाला आहे जनतेचे मी आभारी आहे तसेच प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा पा दिल्यामुळे मला मोठे मताधिक्य मिळाले संविधानाचा रक्षक म्हणून मी संसदेत जात आहे आणि संविधानाचे रक्षण करण्याचे काम मी चांगल्या प्रकारे करेन स्वर्गीय आर आर पाटील पतंगराव कदम यांच्या कार्यकर्त्यांनी मला साथ दिली विश्वजित कदम हे आमचे नेते आहेत आमची एकी आता कायमची आहे ते जसे सांगतील तसेच पुढे होईल असे त्यांनी सांगितले होती आणि सुद्धा सांगितलं की चार तारखेनंतर जो खासदार असेल तो आमचा असणार विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे जी एकी आहे ती आता कायमची एकी आहे ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षशेषची चर्चा करून मला कळवतील त्या पद्धतीनं पुढची वाटचाल प्रत्येक निवडणुकीमध्ये विशाल पटल्यानं संघर्ष करावा लागला एकच कामगिरी केली जे ऐतिहासिक आतापर्यंत कधीही अपक्ष उमेदवार हे फा अपक्ष उमेदवार जरी असला अपक्षचिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधीमधून जनतेने मला ओळखलेला आणि त्यातून माझा विजय झालाय याची जाणीव मला पूर्ण महाविकास आघाडीमध्ये जाणार आहात का मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वित कारण ते कळवतील त्या पद्धतीने वाटचाल माझी आहे